नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय, सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पूलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी AC, non AC रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क 8169630204 किंवा 8828892278.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आरोग्य व दंत शिबिर संपन्न. मयूर पाटील फाउंडेशनच्या वतीने मोहने शिवसेना प्रभाग क्रमांक 11 बल्याणी तसेच मयूर पाटील फाउंडेशन यांच्या वतीने व श्रीकृष्ण हॉस्पिटल यांच्या सहकार्याने बल्याणी परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व दंत तपासणी शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या वतीने बल्याणी येथील जनसंपर्क कार्यालयाजवळ करण्यात आले होते. मयूर पाटील फाउंडेशन वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता पाटील यांच्या हस्ते सकाळी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर आरोग्य शिबिराला सुरुवात करण्यात आली. आरोग्य शिबिरामध्ये महिलांच्या विविध आजाराची तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली. तसेच दंतचिकित्सा ही मोफत करण्यात आली. परिसरातील असंख्य नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य शिबिराला भेट देण्यासाठी शाखा प्रमुख शिवाजी गोंधळे, महेश पाटील, अरविंद पाटील, जक्कीभाई पाखुर्डे, नामदेव बुटेरे, बाळू पवार, दशरथ गायकर, भरत मडवी, सूरज पावशे, प्रदीप घाणेकर यांच्यासह इत्यादी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी मयूर पाटील. आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणे मोठ्या उत्साहाने माझ्या या बल्याणी प्रभागामध्ये साजरी होत आहे.
जयंतीचे औचित्य साधून माझ्या प्रभागामध्ये आरोग्य शिबिराचे व दंत चिकित्सा शिबिराचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे. आतापर्यंत बहुसंख्य लोकांनी या शिबिराचा सहभाग नोंदवलेला आहे आणि आपल्या आरोग्याची तपासणी केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्या या बल्लारी विभागामध्ये साजरी होत आहे. तमाम नागरिकांना मी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.